हॅलो गाईस, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज परत आपण आलोय चिंबोरांना. बघू शकता, धीरन दादा आहे आपल्यासोबत आणि मनीष दादा आहे. आज डायरेक्ट गाडीच घेऊन आलो. काम डेंजर आहे गाईस, काम डेंजर आहे आमचा. तर बघा, पाणी आलंय आज. मागच्या वेळेला तर पाणी नव्हतं, आज पाणी आलंय बघा. Yes, असलं पाणी आलंय आज. आज लवकर यायला पाहिजे होतं, पण थोडं लेट आलो मी. आता डोकची बांधून घेतो ना पकाला. गाईस, आता इथं आलो आम्ही फक टाकायला. बघा कसं फक टाकून. गाईस, इथं एकदम शांतता आहे, एकदम शांत. बघा, काव झालं सर्व, काव काव करते बघा. गाईस, बघू शकता, इथं पण नानांचे फक टाकलाय. अजून येते का बघू चिंबोर होता. ट्रॅप टाकलाय चिंबोरचं बघण्याला. बघू आता इथं काय येते का. काही आलंय का? दोन चिंबोरी आले. गाईस, बघू शकता किती मेहनत करावी लागते. डेंजर. गाईस, बघा, पहिल्या भागाला आपल्याला चिंबोरी आले. कुठले आहे?
डांगे आहे वाटतं. हा, डांग्याचा मीडियम.
मीडियम साईजचा डांगे आलाय.
खूपच सकाळ बोनी.
पहिली बोनी झालेली आहे आमची गाईस. डांगे आलाय मस्त आहे. अजून बघू, आपलं पग आहेत ते पण उचलू. बघू किती भेटतात आपल्याला चिंबोऱ्या. गाईस, बघा किती आतमध्ये जायला लागतंय एक चिंबोरीसाठी.
गाईस, गेलाय मनीष आपला आतमध्ये. पाण्याला पण भरती आली.
होतो जोरान. चल. कोण आलीच नाही.
गाईस, आली.
आली, कुठली आहे?
कुर्ली, कुर्ली.
दुसरी आली आपली.
ए, भेटली, भेटली.
नाही, दुसरी कुर्ली आहे आपल्याला.
शुभ सकाळ दिला बाई.
सकाळ सकाळी एवढी मेहनत करायची आहे याची, अजून येत नाही, मग राग येतोय.
आली आली तरी आली. तिकडे धरतो का?
मोठी आहे का गाईस? तर आता मी एकटा थांबलो इथं. मनीष दादा अजून धीरेन दादा गेलं पगुटवाला, कारण की आतमध्ये जायला लागते पगुटवासाठी. आणि अजून पाणी तर आलंय, पण आज चिंबोरे आपल्याला कमी भेटलेत, कारण की पाणी आलंय पण पाण्याला थोडा वास येते, घाण आहे, त्यामुळे मी गेलो नाही त्यातमध्ये, म्हणजे गेलोच नाही मी. आता धीरेन दादा अजून मनीष दादा गेलं, बघू आपल्याला किती चिंबोरे भेटतात, ते किती आणतात दाखवेल मला. पण आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि असाच आपल्याला सपोर्ट करा आपल्या व्हिडिओ त्याबद्दल.
बघू गाईस, लागतंय का? आले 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 आले, इथं लागले त्या मनीष, पहिले विषय लागले. सरळ कर.
गाईज, एक मासा भेटला मला. तो छोटा आहे थोडा.
छोटा आहे गाईस, मनीष आपल्याला.
हात करते काय चापवत लागते काय.
कुठला आहे? कुठला आहे?
इंग्लिश मासा, इंग्लिश.
गाईस, इंग्लिश मासा भेटला चापून. काम डेंजर आहे.
आपण एक मासा भेटलाय, मनीष भाई आपल्याला मासा भेटलाय. इंग्लिश मासा आहे.
इंग्लिश मासा आहे का?
तो पण चकमा दिला.
गाईस, गेला गेला गाईस, तो पण भेटलेला तो. चिंबोर तर आपल्याला दोनच भेटल्या गाईस, काही फायदा नाही आला येऊन. तर मासा चापतात, आता बघू भेटेल का आपल्याला. हे मासा.
मनीष.
गाईज, इंग्लिश मासा येतो, थांब भेटते का बघू.
भेटेल 100%.
भेटला तर काम 25.
भेटला डायरेक्ट.
छोटा आहे थोडा, जास्त मोठा नाही वाटत. घुसलाय तो आतमध्ये. थांबा.
गाईस, इथं उड्या मारतो. गाईस, भेटला ना, काम 25.
इंग्लिश भेटला. ये चल ये. बघू नंतर काय. मित्रांनो, फंटूस भेटलाय. फंटूस, काला फंटूस भेटला, मोठा आहे मस्त. एक एक भाकरी खावा आरामात, एवढा मोठा आहे. हे काय लागलं याला? ला. किल्ली विल्ली नाही ना? घेऊ टाकून याला पिशवी.
उड्या ना ना.
चैनला.
झालं.
तर मित्रांनो, इथं दोन आहेत झाडाचे करणीला झाड आहे तिथं. आता ये साईडला काही, ते साईडला काही, काहीतरी आहे. बघ काय मग दाखवला माझं म्हणून नीट पकडू ते. काय आहे यो बघ, चिखला माकलेला गोण्या दिसला पण नाही, नशीब धरला. नाही वरती असला धरला पण नसता. लय काट आहेत बघा. हे बघ कसला असं घेऊया ना पिशवीन टाकून. काटा लय डेंजर लागते आता, खाल्लंय भारी लागते काट्यावर विषय असतं. गोणानं मासा वाटतो मासा. माशाने चकमा दिला, गोण्याला धरते. बात काय वाटतो गोणा. आई शपथ, लय बेकार.
अरे बघ ना, काट बघ, लय बेकार वासवतोय.
गाईस, डेंजर.
पण कसा वाजतोय तसा वाजतोय. हे बघ असला काट.
गाईस, तुमच्या इथे काय बोलतात कमेंट मध्ये सांगा या माशाला.
आमच्याकडे गोण्या बोलतात.
गोण्या बोलतात. आम्ही तर मस्त की पकडता, मजा घेतो. टाक बाई.
नाद करती का मित्रांनो, दोन दोन वडा आहेत, एक मोठा आहे थोडा. शपथ हा ह्यो मस्त आहे. नशीब दोन्ही आहे ना मित्रांनो. हे बघ, नाद करते का मित्रांनो, दोन वड काढून चापून काढलं. नाद करा मित्रांनो, पण हे वाड्यांचा नका करू. एवढं बघ कसलं विषारी आहेत बघा, काट एवढं वासत ना, म्हणजे कसं चिंबोरीचा कसं जे असतं ना शिंगर ते वा म्हणजे चावलं बेकार, तसं एक काट लय बेकार बाबा. ह्यो लागला ना काटा तर काय करा माहितीये मित्रांनो तुम्ही? तर काटा लागला ना की असं ना असं चोला. मला एक पोरने आयडिया दिली, तो पण माझ्यापेक्षा बारका आहे, पण त्याला आयडिया होती, त्याने दिली. बघा कसं आहे.
डेंजर.
डेंजर.
पकडायला मेहनत लागते पण यांना. चावलं ना गाईस एकदा.
चावत नाही एक.
मग आपला काय?
मासा बघा कानान घुसलाय, ग्लासान घुसलाय मासा. थोडा छोटा आहे पण घेऊ, खायला भारी. आता काय आपल्याला चिंबर नाही भेटला तर याच टिपा लागेल आपल्याला मच्छी.
मासा टिपतो पण एक नंबर टिपतो.
तो पण गेला.
गेला गेला गाईस.
लागली वाट. काय बोलायचं?
आपल्याला एवढं मासा भेटलं आणि चिंबोर पण आहेत आणि वडा पण आहे. वडा काय चावला बघा.
काटा मारलाय.
लय डेंजर चावला.
ठणका देते ठणका. वडा दाखवतो ना कसा असतो.
वडा वडा.
वडा वडा वडा. वड्याने काढला काढा.
चावला ना गाईस, कामच काढतोय.
चावत नाही रे भाऊस तो, काटा मारतो काटा. चावत नाही बघ, त्याच्या तोंडात बोट घातला तरी चावणार नाही. फक्त त्याचा यो आणि ये लय डेंजर असतं, लय विषारी विषारी काटा बोलतो ना, विषारी वडा. आता पण मस्ती करून फायदा नाही, देऊ टाकून.
गाईज, जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर परत एकदा भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
Bye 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 bye.